नमस्कार, माझे नाव रुद्र पवार. Dabang Marathi News चॅनलच्या छोटा पत्रकार या सेगमेंटमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. आपण आज बोलणार तर आहोतच, परंतु हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. पाहिला का व्हिडिओ बार्शीतील वाहतूक कोंडीचा? आता या मागची कारणे कोणती? कारण क्रमांक 1, बार्शी शहर औद्योगिकदृष्ट्या सक्षम व विकसित आहे. 2, बार्शी शहराची बाजारपेठ मोठी आहे. 3, बार्शी शहरात आता शैक्षणिक संस्थांचे जाळेही तयार झालेले आहे. तसेच आधुनिक आरोग्य सेवाही निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळेच इतर जिल्ह्यातील, तालुक्यातील नागरिक या सोयी सुविधांचा लाभ घेण्यासाठी प्रचंड प्रमाणात आपल्या वाहनांसह येत असतात. आता जय राम कृष्ण हरी, या वाहतूक कोंडीवर उपाय काय करी? उपाय क्रमांक 1, विविध वस्तू पदार्थ विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांना, फेरीवाल्यांना त्यांच्या बसण्याची सोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉम्प्लेक्स किंवा भगवंत मैदानावर करावी. तसेच ग्राहकांच्या वाहनांची पार्किंगची सोय ही तिथे करावी. सणासुदीला वाहतूक कोंडी होणार नाही. अवजड वाहनांसाठी पर्यायी रस्त्याची चाचपणी करावी इत्यादी. असा वाहतूक कोंडी कोण नियंत्रित करू शकतात? तर क्रमांक 1 बार्शी नगर परिषद, 2 बार्शी शहर पोलीस स्टेशन, 3 लोकप्रतिनिधी हे करू शकतात. परंतु आजकालची परिस्थिती तुम्ही पाहता की अंधा दळतो आणि कुत्रा पीठ खातो. आता विश्वासात कुणाला घेतले पाहिजे? तर फेरीवाले व व्यापारी तसेच सामाजिक संघटनांना घेतले पाहिजे. यावर चर्चा करून वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटू शकतो असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं?